लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील एकलहरा गेटजवळील नवीन सामनगाव या ठिकाणी विवाहितेच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून तिचा खून करत भाच्यावर देखील तीक्ष्ण हत्यारानं वार करून त्याला गंभीररित्या जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार परवा रात्री उशिरा घडलेला आहे. या खुनामागील कारण अद्याप गुलदस्त्यात जरी असले तरी पोलिसांच्या तपासामध्ये संशयाची सुई ही जखमी भाचा अभिषेक सिंग याच्याकडे वळाली आहे. मूळ मध्य प्रदेशमधील आणि सध्या एकलहरा गेट नवीन सामनगाव येथे सुदाम रामसिंह बनेरिया हा पत्नी क्रांती, मुलगा आयुष आणि मुलगी खुशी आणि पियुष यांच्यासह राहतो. 15 वर्षांपासून नाशिकमध्ये असलेल्या सुदाम याचे 8 वर्षापूर्वी लग्न झाले असून तो एकलहरा गेट येथे पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करतो. गेल्या वर्षभरापासून सुदाम याचा भाचा अभिषेक राजेंद्र सिंग हा राहण्यास असून तो देखील एकलहरा सामनगाव परिसरात गल्लोगल्ली फिरून पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करतो. बुधवारी दुपारी नेहमीप्रमाणे भाचा अभिषेक गाड्यावर पाणीपुरीचे सामान ठेवल्यानंतर व्यवसायासाठी निघून गेला. त्यानंतर सुदाम देखील एकलहरा गेट येथे व्यवसायासाठी गेला. रात्री 9:30 वाजेच्या सुमारास शेजारी राहणारे राजेंद्र पाटील हे घराजवळ गेले असता विवाहिता क्रांती ही खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली, तर भाचा अभिषेक हा घरात एका बाजूला गळ्यावर वार झाल्यानं बसलेला होता. राजेंद्र पाटील यांनी लागलीच एकलहरा गेट येथे पळत पळत जाऊन सुदाम बनेरिया याला सदर घटना सांगत त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेची माहिती मिळताच नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना मिळताच त्यांनी देखील कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. मात्र भाचा अभिषेक याच्या गळ्यावर वार आणि रक्तस्राव झाल्यानं तो बोलू शकत नसल्यानं त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र यावेळी सुदाम याची तीनही मुलं घरात झोपलेली होती. घटनास्थळी खाटेवर रक्तानं माखलेला चाकू खाली पडलेला होता. दरम्यान खुनाची घटना रात्री 9:30च्या सुमारास उघडकीस आल्यानंतर पोलिसांकडून प्राथमिक पाहणी करण्यात आलेली असून घटनास्थळ हे जैसे थे ठेवण्यात आलेले आहे. गुरुवारी सकाळी श्वान आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. तपासामध्ये घरातील कुठलेही सामान अस्ताव्यस्त पडलेलं अथवा कुठलीही गोष्ट चोरीला गेलेली नव्हती. गल्लोगल्ली पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करणारा भाचा अभिषेक हा नेहमीपेक्षा लवकर घरी कसा आला यावरून तपासात संशयाची सुई त्याच्याकडे वळालेली आहे. अभिषेक याची कसून चौकशी चालवण्यात आलेली असून खुनाच्या घटनेमागे अनैतिक संबंधांचे कारण असल्याचा संशय देखील वर्तवण्यात येत आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.